नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दुधाच्या साईपासून तूप कसं बनवायचं ते सांगणार आहे. आता हे पहा, हे रात्रीचं दूध आहे आणि ते मी दूध तापून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता मी त्याच्यावरची पूर्ण साय काढून घेणार आहे. हे पहा, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे किती छान साय जमलेली आहे, एकदम घट्ट अशी. आता मी तिला एका वाटीत काढून घेते. हे पहा, किती मोठी साय अशी निघलेली आहे. आता ही कडकड जी आहे पातेल्याला ती पण काढून घेऊ आपण. हे पहा, अशा पद्धतीने आपण साय काढलेली आहे. बघा, एका टायमाची साय किती मोठी निघलेली आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. अशाच पद्धतीने मी खूप सारी साय बनवलेली आहे, एक 10-12 दिवसाची. हे पहा, मी जी साय बनवलेली आहे याच्यापासून आपण आता तूप करणार आहोत. आणि हे जे मी आत्ता काढलेलं तूप होतं हे पण आपण याच्यात टाकून देऊ असं साय. आणि ही साय रात्रीच फ्रीजमधून काढून ठेवलेली होती मी. आणि याच्यामध्ये मी थोडं थोडं 2-2 चमचे दही टाकलेलं होतं, छोटे छोटे चमचे 2-2, आणि ते हलवून बाहेरच ठेवलेलं होतं हलवून. हे पहा, आता आपण याचं तूप करणार आहोत. मी आज तुम्हाला मिक्सरच्या भांड्यांनीच तूप करून दाखवणार आहे. तर मी तुम्हाला कसं करायचं ते सांगते. हे पहा, सर्वात आधी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे तूप टाकू थोडं थोडं. आपल्याच्याने जितकं निघेल तितकंच टाकायचं. त्यानंतर हे पहा, मी बर्फाचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं, रात्रीभर पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं. आता हे थंड पाणी मी याच्यात टाकणार आहे, जवळपास एक गिलास टाकेल.
त्यानंतर साधं पाणी घेतलेलं आहे, साधं पाणीही टाकू आपण याच्यात थोडंसं, अर्धा ग्लास. आता काय करायचं, मिक्सरमध्ये आपण याला हलवून घेऊ. हे पहा, आपण आता मिक्सरला भांडं लावलेलं आहे. आता आपण याला पूर्णपणे हलवून घेऊ. हे पहा, असं रवाळ आलंय तर एकदा चेक करून बघायचं तूप कसं बनलंय. तर बघूया आपण कसं बनलंय. तर तूप आपलं अजून काहीच बनलेलं नाहीये. आता आपण याच्यामध्ये जास्त थंड झालेलं आहे वाटतं, आपण थोडंसं साधं पाणी टाकू त्याच्यामध्ये, अर्धा ग्लास अजून, आणि अजून फिरून घेऊ. हे पहा, असं रवाळ आलं की चेक करून घ्यायचं की आपलं लोणी तयार झालं की नाही. अजूनही तयार झालेलं नाही आहे, अजून थोडंसं फिरून घेऊ. हे पहा, आपण आता फिरून घेतलेलं आहे. बघा आपलं तूप किती छान पद्धतीने बनलेलं आहे. आता आपण हे एका कढईमध्ये काढून घेऊ. हाताने आपण हे तूप काढून घेऊ. हे पहा कसा गोळा तयार झालेला आहे. हे पहा किती छान आपलं तूप निघालेलं आहे लोणी. आता अशा पद्धतीने आपण सर्व काढून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व तूप काढून घेत आहोत. बघा किती छान तूप लोणी निघलेलं आहे. हे पहा, गोळाच्या गोळाच निघलेला आहे. हे पूर्ण आपण एका कढईमध्ये जमा करणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण तूप सर्व लोणी काढून घेतलेलं आहे. आता याला आपण कडवणार आहोत.
याचा सुगंधही खूप छान येत आहे. आता कडवल्यानंतर अजूनही खूप छान सुगंध येईल. तर आपण आता याला एकदम 15-20 मिनिटं असं थोडंसं तिरपं ठेवू, जेणेकरून त्यातलं सगळं ताक निघून जाईल. मग आपण त्याला कडवून घेऊ. आपल्याला लवकर त्यातलं तूप बाहेर काढायचं, पाणी बाहेर काढायचं असेल त्याला थोडंसं असं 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 थोडंसं करून घ्यायचं. हे पहा, जेणेकरून कसं साईड साईडला ताक निघत आहे. हे पहा कशा पद्धतीने किती मोठं पाणी निघलेलं आहे. हे असं नसतं काढलं तर मग जास्त वेळ गॅस जाळावा लागला असता आपल्याला. हे पहा, आता हे पाणी आपण काढून ठेवणार आहे. हे पहा, अशा पद्धतीनं आपलं तूप बनलेलं, लोणी बनलेलं आहे. सुगंध खूप छान येत आहे त्याचा. तर गॅसवर आपण हे कडवायला ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. आता हे पहा कसं तूप कडवत आहे. हे पहा किती मस्त कडवत आहे आपलं तूप. सुगंधही खूप खमंग येत आहे. तर हे पहा, आपण तूप कडवलेलं आहे. आता हे या थंड पाण्यामध्ये उतरून ठेवू आपण, जेणेकरून त्याचं कडणं थांबेल. अशाने का होईल, त्याचं कडणं थांबेल. बघ तूप किती छान झालेलं आहे. हे असं थोडंसं लालसर लालसर हे करायचं. तूप एकदम नितळ दिसेल आपल्याला. मग सुगंध तर इतका खमंग येत आहे. मला तर असं तूप खिचडीवर टाकून खायला खूप आवडतं, घरचं काढलेलं तूप. तुम्हाला कशावर आवडतं ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझं तूप कडवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद. हे पहा, अशा पद्धतीने आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण एका मिक्स काचेच्या बरणीमध्ये त्याला ओतून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपलं पावशेरच्या जवळपास तूप निघालेलं आहे. बघू शकता तुम्ही.